दिव्याखाली अंधार अशी येथील जिल्हाधिकारी कार्यालय आवाराची अवस्था झाली आहे. या आवारात विविध जिल्हा आणि तालुकास्तरीय कार्यालयासह न्यायालय देखील आहे. येथून जिल्ह्यातील समस्या सुटतात असा सर्वसामान्य नागरिकांचा गोड गैरसमज आहे. जिल्हाधिकारी कार्यालय आवारातील समस्या पाहता हा समज फोल ठरतो, असे आमच्या प्रतिनिधींनी भेट दिल्यानंतर दिसून आले. जिल्हाधिकारी कार्यालयासमोरील नव्या न्यायालय संकुलकडे जाणाऱ्या आणि एक दिवसही वापरात नसलेल्या भुयारी मार्गावर साचलेले पावसाचे पाणी मोटारद्वारे उपसा करून रस्त्यावर सोडलं जात आहे. आवारात भुयारी गटार आहे, मात्र पाणी चक्क रस्त्यावरून सोडण्यात येत असल्याने ते शनिवार खुटपर्यंत जात आहे.
नमस्कार, आता आपण आहोत बेळगाव जिल्हाधिकारी कार्यालयाच्या आवारात आणि या ठिकाणी जिल्हाधिकारी कार्यालयाचं जे कंपाऊंड आहे या ठिकाणी तालुकास्तरीय आणि जिल्हास्तरीय अशी अनेक कार्यालये आहेत. या सर्वच कार्यालयामध्ये विविध अशा समस्या आहेत. मुख्य म्हणजे सध्या असलेली समस्या जिल्हाधिकारी कार्यालयाच्या समोर जो पहिला गेट आहे त्या गेटच्या समोरून जे अंडरग्राऊंड पाणी आहे ते रस्त्यावर सोडलं जाते. येथे ड्रेनेजची सिस्टम असताना देखील ते पाणी ड्रेनेजमध्ये जाईल अशी व्यवस्था करण्यात आली नसल्यामुळे हे पाणी थेट कचेरी गल्लीपासून शनिवार खुटापर्यंत जात असल्याने पादचाऱ्यांना याचा त्रास होतो आहे. याशिवाय तालुका पंचायत कार्यालय जे जिल्हाधिकारी कार्यालयाच्या मागच्या बाजूला आहे त्या ठिकाणी कचऱ्याचे ढिगारे पाहायला मिळतात. त्याशिवाय तेथील डिजिटल बोर्ड जो आहे लोकांना विविध योजनांची माहिती मिळावी यासाठी सरकारने लावलेला जो डिजिटल बोर्ड आहे तो देखील बंद पडलेला आहे. तसेच सर्वच इमारतींच्या बोळामध्ये कचऱ्याचे साम्राज्य आहे. येथील नोंदणी कार्यालय जे आहे त्या नोंदणी कार्यालयाला पूर्णपणे गळती लागलेली आहे. त्याचा त्रास तेथील कर्मचाऱ्यांना, अधिकाऱ्यांना होत आहे. शिवाय नागरिकांनाही पावसाच्या पाण्यात थांबावं लागत आहे. यावर इलाज म्हणून इमारतीची दुरुस्ती करण्याऐवजी इमारतीवर प्लास्टिक अंथरून, प्लास्टिक घालून ते पाणी थांबवण्याचा प्रयत्न केला, अपयशी प्रयत्न केला जात आहे. याशिवाय बऱ्याच इथल्या जुन्या इमारतीवरती झुडुपं वाढलेले आहेत, त्यामुळे इमारती मोडकळीस येण्याची शक्यता आहे. मात्र याकडे सर्वच खात्यांचे आणि अधिकाऱ्यांचे दुर्लक्ष होत आहे. यावर जिल्हाधिकाऱ्यांनी स्वतःहून लक्ष देणे गरजेचे असल्याचे मत येथील अधिकारी कर्मचारी व्यक्त करतायत. कॅमेरामन संकल्प शिंदे समवेत चेतन लक्केवेलकर, KMM Belgaum.
जिल्हाधिकारी कार्यालयाच्या मागील बाजूला आणि नोंदणी कार्यालयाच्या समोर पाणी साचत आहे. त्यामुळे नागरिकांना रस्त्याच्या बाजूला थांबणं सुद्धा कठीण होत आहे. नोंदणी कार्यालय इमारतीला गळती लागली असून त्याची डागडुजी करण्याऐवजी प्लास्टिकचे आवरण घालून तात्पुरती सोय करण्यात आली आहे. तरीही गळतीची समस्या जैसे थेच आहे. तर प्रांताधिकारी कार्यालयाच्या इमारतीवर चक्क झुडुपे वाढली असून त्यामुळे इमारतीला धोका निर्माण झालाय. तालुका पंचायत आवारात ठिकठिकाणी कचरा साचलाय. त्यामुळे या कार्यालयातून ग्राम स्वच्छतेबाबत कितपत काम होत असेल असा प्रश्न नागरिकांना पडतो. येथील योजनांची माहिती देणारा डिजिटल फलक गेल्या अनेक महिन्यांपासून बंद आहे. एक ना हजार समस्या या परिसरात आहेत. जिल्हाधिकारी कार्यालय आवारात सार्वजनिक शौचालय नसल्याने नागरिक उघड्यावर लघुशंका करतात. त्यामुळे प्रांताधिकारी आणि तालुका पंचायत कार्यालय परिसरात दुर्गंधी पसरली आहे. एकंदरीत जिल्ह्याच्या समस्या सोडवणाऱ्या या कार्यालयांची आवारेच समस्येच्या गर्तेत सापडली असून सगळाच आनंदी आनंद असल्याचं दिसून येते. कॅमेरामन संकल्प शिंदे सोबत चेतन लक्केबैलकर, KMM Marathi, Belgaum.